भगवान शंकराला अनेक नावाने ओळखले जाते. सोमवारी भगवान शंकराची पूजा अर्चना केली जाते. तसेच रुद्राभिषेक, जलाभिषेकही केला जातो. शंकराच्या विविध नावांपैकी एक नाव शंभू. भगवान शिवाचे नाव त्याच्या उत्पत्तीचे रहस्य प्रकट करते. शंभू हे नाव जगाच्या कल्याणासाठी आणि इतिहासासाठी महत्त्वाचे मानण्यात आले आहे. शंभू हा शब्द संस्कृतमधून आला आहे, ज्यामध्ये शम म्हणजे कल्याण आणि भू म्हणजे उत्पत्ती. कल्याण आणि कल्याणाचा स्तोत्र. भगवान शिव यांना शंभू असे म्हटले जाते कारण ते स्वतःपासून उत्पन्न झाले आहेत. ते स्वतःमध्ये पूर्ण आहेत. त्यांच्या उत्पत्तीचे दुसरे कोणतेही कारण नाही. शिवशंभूचे धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व. भगवान शिवाला त्याच्या कल्याणकारी स्वभावामुळे शंभू असे म्हटले जाते. त्यांच्या नावातून करुणा आणि दया व्यक्त होते. आपल्या भक्ताचे दुःख दूर करून त्यांना सुखशांती प्रदान करतो. शंभू हे नाव शिवाच्या शांती आणि स्थिरतेचे प्रतीक आहे. भगवान शिव हे संहारच करत नाही, तर सृष्टी आणि त्याच्या निर्मितीमध्ये महत्त्वाची भूमिका बजावतात. प्रत्येक गोष्टीचा अंत झाल्यानंतरच त्याची सुरुवात होते. शंभू हे नाव परोपकारी हेतूने चे प्रतिबिंब दर्शवते. भगवान शंकर हे ध्यान आणि समाधीचे देव आहेत, जे मोक्ष देणारे मानले जातात. ते भक्तांना सांसारिक बंधनातून मुक्त करतात. शंभू हे रूप साधकांना ध्यान, तपश्चर्या आणि भक्तीद्वारे परम आनंद आणि शांतीचा अनुभव देते. वेद आणि उपनिषदामध्ये भगवान शिवाला शंभू या नावाने संबोधण्यात आले आहे, जे त्यांच्या दैवी शक्ती आणि गुणांचे प्रतीक आहे. शिवपूजेत शंभू नावाचा जप केल्याने भक्तांना मानसिक शांती आणि आध्यात्मिक बळ मिळते. शिवशंभूचा पौराणिक संबंध. भगवान शिवाच्या शंभू नावाचा अर्थ कल्याणकारी आहे. काही कल्याणकारी कार्याचा उल्लेख या नावाने पुराण कथांमध्ये आणि मान्यतांमध्ये करण्यात आला आहे. सतीच्या कल्याणासाठी तपश्चर्या केल्यामुळे आणि पार्वतीचा पुनर्जन्म झाला. सतीबद्दल अतूट प्रेम आणि त्यागामुळे भगवान शंकराला शंभू असे म्हटले गेले. रावणाला वरदान देणे, भस्मासुरापासून विश्वाचे रक्षण करणे आणि आपल्या भक्तांच्या कल्याणासाठी भगवान शंकर नेहमी शंभू स्वरूपात प्रकट होतात. शिवाने हलाहल विष पिऊन देव आणि दानवांचे रक्षण केले. हे त्यांचे शंभू रूप म्हणून ओळखले जाते. भगवान शिवांना शंभू हे उपकार, शांतिदाता आणि विश्वाचा पालनकर्ता म्हटले जाते. शिवाचे शंभूरूप आपल्याला शांती आणि आनंद देते, तसेच आंतरिक ज्ञान आणि देवाशी जोडते. यामुळेच भगवान शंकराला या गुणांची उपासना करणाऱ्याच्या मुखावर हर हर शंभू नावाचा जप कायम राहतो.